दापोली विधानसभा मतदारसंघात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाचे आमदार योगेश रामदास कदम हे मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले. त्यांना शुभेच्छा देणारं बॅनर मतदारसंघात ठिकठिकाणी लागल्याचं पाहायला मिळत आहे. अशाच प्रकारचा एक बॅनर खेड शहरातील LP शाळेजवळ वडार समाजाच्या तरुणांनी उभारला होता. यावेळी हा बॅनर का उभारला असा जाब विचारत त्यांच्या समाजातील अजय माने या तरुणानं अविनाश माने आणि त्यांच्या सोबत्यांना बेदम मारहाण केली. या प्रकरणी आपण 27 नोव्हेंबर रोजी खेड पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली असून खेड पोलिसांनी आरोपींना अद्याप अटक केली नसल्याची माहिती अविनाश माने यांच्या पत्नी आरती माने यांनी पत्रकार परिषदेत माध्यमांशी बोलताना दिली. यावेळी त्यांनी पोलिसांनी आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रकार केल्याचा गंभीर आरोप देखील केला असून याबाबत आपण वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. पाहूया नेमका काय प्रकार आहे हा.
मी आरती अविनाश माने, माझे मिस्टर अविनाश रामचंद्र माने यांना दिनांक 26 रोजी त्यांच्यावर मारहाण झाली होती. त्याचे जे आरोपी आहेत ते अजूनही अटक झालेले नाही आहेत. आम्ही दिनांक 27 रोजी आपल्या खेड पोलीस स्टेशन येथे सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे. यावर जेव्हा जेव्हा आम्ही चौकशी करतो आहे त्यावर पोलीस स्थानकामधून आम्हाला उडवाउडवीची उत्तरं मिळत आहेत की आम्ही सगळं करतो आहे प्रोसिजर असं. त्यानंतर आम्ही हीच घटना कोणती हालचाल न होत नाही आहे, त्यामुळे आम्ही हीच आपले जे उपविभागीय अधिकारी आहेत त्यांच्याजवळसुद्धा आम्ही फोन केला आहे आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांच्याकडूनही आम्हाला हेच उत्तर आले की जी कलम लावायला पाहिजे होते ते त्यांनी लावलेले नाही आहेत. त्यांनी खूप कमी ह्याचे कलम लावलेले आहेत, जेणेकरून त्यांना अटक न होता फक्त नोटीस देऊन त्यांना समज दिली जाईल किंवा कोर्टात दाखल करण्यात येईल, पण त्यांना अटक होऊ शकत नाही आहे. माझी एवढीच विनंती आहे की खरोखर ह्या घटनेला जे कलम लागणार आहेत ते पोलिसांनी लावावे आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावे. यानंतर मी IG साहेबांनासुद्धा फोन केला होता. त्यांच्या PAनी फोन त्यांच्याजवळ न देता मला मी खेड पोलीस स्थानकामध्ये सदरच्या घटनेबद्दल चौकशी करतो आणि काय असेल ती त्यांना कारवाई करायला सांगतो असं सांगितलं. त्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही काय ते कळवू. माझं एवढंच म्हणणं आहे की आता माझे मिस्टर अविनाश रामचंद्र माने यांना पायाला 2 फ्रॅक्चर झालेले आहेत, नाकाला फ्रॅक्चर झालेला आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत जो असलेला मित्र आहे सुशील बबन घाडगे याला देखील पायाला 2 फ्रॅक्चर आणि कमरेला त्याच्या मुकामार जोरात लागलेला आहे, त्याला चालताही येत नाही आहे. माझी तुमच्या पत्रकार बंधूंजवळ एवढीच विनंती आहे की तुम्ही तरी आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही विनंती आहे.
मी अविनाश रामचंद्र माने. माझ्यावर जे माझ्यावर जे अत्याचार झालेत किंवा माझ्यावर जे मारहाण झाले त्याचं कारण मी सांगू इच्छितो. आपले दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम हे निवडून आल्यानंतर त्यांना शुभेच्छा देताना जे बॅनर लावलेले ते बॅनर लावून झाल्यानंतर आमच्या समाजातल्या काही पोरांना अजय माने हा असा बोलत होता की ते योगेश कदमाचे बॅनर का लावताय तुम्ही, तुमच्या आया बहिणींचे बॅनर लावा. आणि ह्याच्यावरून मी अजय मानेला फोन केला जाब विचारण्यासाठी. त्यांनी मला शिवीगाळ केली, माझ्या तोंडून पण शिवीगाळ केली त्याला आणि त्यांनी मला बोलावून घेतलं अजय मानेनी. आणि <clears throat> पाण्याच्या टाकीजवळ अजय माने, रंगा माने आणि अजय मानेचा मुलगा अनुज माने यांनी स्टंप आणि बांबू ह्याच्यानी मला व माझ्या मित्राला सुशील बबन गाडगे याला बेदम मारहाण केलं. आता माझ्या पायाला 2 क्रॅक आहेत, नाकाला फ्रॅक्चर आहे. आणि परत ते आज सकाळी आमच्या लोकांना भेटून असं सांगतात की आम्हाला कोण अटक करू शकत नाही, आमच्या डोक्यावर मोठ्या व्यक्तीचा हात आहे, आम्ही खून जरी केला तरी प्रशासन काय करू शकत नाही. आणि आता आपल्या खेड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. आता 2 दिवस झाले त्या पोलीस प्रशासन अजून त्यांना अटक करत नाही आहे. आणि याच्यापुढं जर माझ्यावर किंवा माझ्या परिवारावर काय जर होत असेल, म्हणजे माझं काय बरं वाईट झालं तर ह्याला जबाबदार अजय माने, रंगा माने आणि अनुज माने असतील.